ची सरकार संविधानाची पायमल्ली करत आहे आणि त्यांना मनुवाद आणायचा आहे या देशामध्ये. आम्ही ते कदापि होऊ देणार नाहीये. राष्ट्रवादीच्या महिला संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या आहेत. देशभरात आम्ही फिरतो. संविधान वाचला पाहिजे, लोकशाही वाचली पाहिजे. आज न्यायाधीश म्हणतात लोकशाहीवर धोका आहे. आज मीडियाच्या तोंड बंद करण्याचं काम या देशामध्ये होतो. आज इलेक्शन कमिशन सरकारची बावली बनलेली आहे, म्हणून त्यांना EVM machine पाहिजे आहे. हे सगळं आम्हाला नको आहे. आम्हाला महिलांची सुरक्षा पाहिजे, आम्हाला महिलांना बरोबरीचा दर्जा पाहिजे, आम्हाला स्त्री जन्माचा दर वाढवला पाहिजे. फक्त बेटी बचाओ म्हणून तुम्ही घोषणा देऊन असं चालणार नाहीये. तुमचेच आमदार बलात्कारी झालेले आहेत, तुमचेच आमदार बेटींना पळवण्याची गोष्ट करत आहात. आम्हाला तो सहन नाही. आम्ही अजिबात कुठलाही अन्याय अत्याचार सहन करणार नाही.
आज काय झालं? आज तुम्ही आंदोलन करता, पोलिसांनी झटापट झाली.
पोलिसांना सरकारच्या सांगण्यावरून मनुस्मृतीचा आदर करायचा आहे. आम्ही त्याचा अनादर करू नये म्हणून ते आमच्या हातातून त्यांनी मनुस्मृती घेतली. त्यांनी खूप प्रयत्न केले मनुस्मृती वाचवण्याचे, पण आम्ही मनुस्मृतीला जोडे मारले, आम्ही त्याचे तुकडे तुकडे करून ठेवले इथे.
संरक्षण केलं मनुस्मृतीचं त्यांनी.
आणि EVM मशीनच्या सुद्धा आम्ही इथे तुकडे केले. आम्हाला EVM machine नको आहे, आम्हाला मनुस्मृती नको आहे. पण पोलिसांना पाठवून आमच्यावर दडपशाही करण्याचा प्रयत्न होत आहे. पोलीस आमच्या रेकॉर्डिंग करत आहेत. तिथे आम्ही काय बोलतो म्हणून हॉलमध्ये येऊन आमची रेकॉर्डिंग करतात. ही आमच्या लोकशाही अधिकार आहे, आम्हाला प्रायव्हसीचा अधिकार आहे. आम्ही बोलू शकतात, आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन करू शकतात. आम्हाला हा अधिकार संविधानाने दिलेला आहे. हा पोलीसला पाठवून आम्हाला असा दडपण्याचं काम ही सरकार करत आहे. आम्ही कदापि हे होऊ देणार नाही.
जे रेकॉर्डिंग केलं तुमचं, त्याबद्दल का केलं, कशाबद्दल केलं असं?
त्यांना आमची रेकॉर्डिंग करण्याची काय गरज आहे? ते रेकॉर्डिंग त्यांना कशासाठी पाहिजे आहे? आम्ही शासनाच्या धोरणाच्या बाबतीत बोलत आहात आणि शासनाच्या चुकीच्या धोरणाच्या बाबतीत बोलण्याचा आमचा अधिकार आहे. पण पोलिसांना पाठवून आमची रेकॉर्डिंग करण्याचं काय काम त्यांचं, हे आम्हाला अजिबात मंजूर नाही. आमचा आवाज दाबवण्याचं काम हे सरकार करत आहे आणि म्हणूनच आम्ही म्हणतो की संविधान बचाओ, देश बचाओ.
मोदी तेरी हिटलरशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी तेरी हिटलरशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी तेरी हिटलरशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी तेरी हिटलरशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
अरे पुलिस वाला होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे पुलिस वाला होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे पुलिस वाला होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. अरे संविधान बचाओ, देश बचाओ, संविधान.